Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाचं सरकार स्थापन होऊन तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदीजी हे देशाचे पंतप्रधान झाले आहेत आणि त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेताच कोपरगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. शहरामधील सावरकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते हेगडेवार चौकपर्यंत ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांची आतिषबाजी करत मिरवणुकीद्वारे मिठाईचं वाटप करण्यात आलं. यावेळी माननीय विजयराव वहाडणे तसेच ॲडव्होकेट जयंत जोशी, भाजप जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, प्रभाकरजी वाणी तसेच चेतन खुवाणी तसेच विनीत वाडेकर, योगेश वाणी, वसंत जाधव, सुरेश कांगुणे, मनोहर कृष्णानी, विजय जोशी, नंदकुमार जोशी, प्रकाश सवई, अनिल वायखिंडे तसेच किरण थोरात, गणेश वाणी, सादिक शेख, राजेंद्र खैरे, संजय कानडे तसेच घोडके सर, किरण पारिक, सतीश चव्हाण, संदीप गौल, निलेश साळुंके आदी अनेक कार्यकर्ते या आनंद उत्सवामध्ये सहभागी झाले होते. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.